तरुण लहान मित्रांना आणि उपस्थित बंधू भगिनींना माझा नमस्कार. आज मी या कार्यक्रमासाठी येणार येण्याचं कारण म्हणजे श्याम सर. श्याम सर आमच्या माझ्या मुलाला शिकवतात पोद्दार स्कूलमध्ये, ते त्यांचे क्लास टीचर आहेत. त्यांनी मला या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं आणि त्यांना मी नाही म्हणू शकत नाही, माझा मुलगा त्यांच्या हातात असल्यामुळे. हा गमतीचा भाग झाला. पण श्याम सरांचे आमचे चांगले या गेल्या सहा महिन्यामध्ये आमचे चांगले एक ऋणानुबंध निर्माण झालेले आहेत. मी शाळेत जाताना आणि मुलाला आणताना आमचं काय आमचा वार्तालाप होतो, चर्चा होते विविध विषयांवर, आणि त्यांनी मला या कार्यक्रमाला आमंत्रित केलं, यासाठी मी आधी त्यांचे आणि आयोजकांचे आभार मानतो. मित्रांनो, आपल्याकडे येण्या यायला थोडासा मला विलंब, आमची आमचं काम पोलिसांचं किंवा पोलिसांची लाईफस्टाईल, पोलिसांचं कामामुळे झालेली निर्माण झालेली लाईफस्टाईल किंबहुना यामुळे आम्हाला फारसा वेळ देता येत नाही सामाजिक कार्यक्रमासाठी किंवा इतर कोणत्याही कार्यक्रमासाठी. आम्ही गेलो तर फार फार तर आम्ही शांतता कमिटी बैठकीत जातो, लोकांना आवाहन करायला की शांतता ठेवा, एवढंच करतो आमचं भाषणाचा किंवा पब्लिकशी कॉन्टॅक्ट जो होतो किंवा कटुप्रसंगी आमचा पब्लिकशी कॉन्टॅक्ट होतो, काही कुठे काही झालं कायदा सुव्यवस्था किंवा कुठे काही गुन्हा घडला तर त्यावेळेला आमचा, नाही तर अन्य वेळी वरिष्ठ अधिकारी आपल्या मिटिंग्समध्ये आपल्या कार्यालयीन कामामध्ये व्यस्त असतात, व्ही सीज असतात, मिटिंग्स असतात. त्यामुळे त्यातून मला वेळ काढून आज मला मी खूप आनंदानं आणि खूप एका स्वतःहून इनिशिएटिव्ह घेऊन मी इथे आलो आहे तुम्हाला भेटायला. मला तुम्हाला भेटण्याची मला खूप इच्छा होती. स्पर्धा परीक्षा म्हणजे आपला सगळ्यांचा जिव्हाळ्याचा एक विषय आहे. मी त्यातनंच आलो आहे, तुम्ही उद्या त्यातनं यशस्वी व्हाल. स्पर्धा परीक्षा ही आपल्याकडे एक खूप चांगली देणगी आपल्याला ब्रिटिशांच्या काळात मिळाली. आपल्याला त्यांनी I C S ही परीक्षा असायची, इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस, त्या काळी ही परीक्षा बोटीनं जाऊन तिथं इंग्लंडला द्यावी लागायची, म्हणजे लंडनला जाऊन ती परीक्षा द्यावी लागायची. नंतर मग त्यांनी काळां कालांतराने आपल्या देशातल्या का काही समाजसुधारकांनी विनंती करून ती परीक्षा इथे आणली. तर I C S Indian civil services ही ती परीक्षा होती. त्याच्यामध्ये I P असायचं, I P S नव्हतं, I P होतं, इम्पिरियल पोलीस, म्हणजे सर्व्हिस ऑफ the crown, म्हणजे त्या राणीचे जे म्हणजे जे क्राऊन आहे त्याचं त्याचे काम करणं, त्यासाठी काम करणारी यंत्रणा, म्हणजे सिव्हिल सर्व्हिस म्हणा किंवा पोलीस म्हणा, इतर यंत्रणा. त्यानंतर काळा स्वातंत्र्य स्वातंत्र्योत्तर काळामध्ये ही यू पी एस सी आली, I S, I P S, I R S, I F S या सगळ्या सर्व्हिसेस त्यामध्ये आल्या. मला वाटतं घटनेचं कलम तीनशे पंधरा ते तीनशे तेवीसमध्ये हे आहे लोकसेवा आयोगांचा त्याच्यामध्ये प्रावधान दिलं आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग एक आहे आपल्याकडे स्टेटसाठी, आणि केंद्रीय लोकसेवा आयोग जो आहे तो यू पी एस सी तो राष्ट्रासाठी, देशासाठी. तर आपल्याला दोन आपल्याला एक चांगले माध्यम आहेत ज्यातून आपल्याला ह्या दोन माध्यमांच्या ज्या परीक्षा आपल्याकडे घेतल्या जातात त्यातून एक लोकसेवेमध्ये येण्याचं आपल्याला एक चांगला माध्यम ही दोन या दोन बॉडीज, दोन इन्स्टिट्यूशन्स आपल्याला देतात. तुम्हाला आता तुम्ही खूप लहान आहात, तुम्हाला अजून तुम्हाला ग्रॅज्युएशन, ज्यांचं ग्रॅज्युएशनला आहेत जे किंवा ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशनचं झालेलं आहे किंवा आत्ता होऊ पाहत आहेत, एस वाय टी वायला असतील किंवा से एस ई टी व्हीला असतील जे कोणी, त्यांना आता त्यांनी मला असं वाटतं की आपण बारावी झाल्या झाल्या आपण एफ वायला जातो तर ती तीन वर्ष आपण अभ्यास केला पाहिजे. म्हणजे जी उत्तर भारतामध्ये जी दिल्लीमध्ये जी मुलं आहेत, दिल्लीमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, ती मुलं एफ वायपासनं ती तो अभ्यास त्यांचा चालू होतो. आणि एक त्यांना चांगली बाजू अशी की सी बी एस सीचं त्यांचं शिक्षण दहा दहावीपर्यंत झालेलं असतं, सी बी एस ई किंवा I C S C. I C S C जास्त चांगलं, कारण I C S सीमध्ये तुमचा बारावीपर्यंतचा अभ्यासक्रम तुमचा दहावीपर्यंत होऊन जातो. आणि दहावीपासून जो अकरावी बारावी तुम्ही जो जो जे काही शिकता I C S C किंवा I S सीमध्ये, ते तुमचं टी वायपर्यंत S Y F Y S वायचा पण तो सिलेबस तो कव्हर झालेला असतो, तेव्हा तो अभ्यासक्रम मोठा आहे. तर असं आपल्याला जर का आता तुम्ही ब बहुसंख्य आपले विद्यालय सी बी एस सीचे आहेत, तर सी बी एस ई माध्यमातून आपण जे शिकतायत त्यांना एक चांगला ॲडव्हान्टेज आहे. आणि जरी तुम्ही एस एस सीच्या याच्यातनं शिकत असाल तरी तुम्हाला ॲडव्हान्टेज आहे. एन सी आर टीची पुस्तकं सगळीकडे सगळीकडे उपलब्ध आहेत. आता पुस्तकं ऑनलाईन पण मिळतात. आमच्या काळात ती पुस्तकं घ्यायला जावं लागायचं, म्हणजे मी पुण्यात राहत होतो तर पुण्यापासून एक बाहेर गावाच्या लोह लोहगाव म्हणून एक एअर बेस आहे, एअरफोर्सची बे तिथे एअरपोर्ट आहे पुण्याचा, आणि त्याच्या थोडं पुढे एअर बेस आहे, एअरफोर्सची बेस आहे. तर तिथे एक छोटंसं दुकान होतं, फक्त त्या एकाच दुकानात ती पुस्तकं मिळायची. मग त्या एवढं लांब जाऊन तिथनं आम्हाला ती पुस्तकं आणावी लागायची आणि काही पुस्तकं आपल्याला दिल्लीतनं मागवावी लागायची. आता तुम्हाला ऑनलाईन सगळं मिळतात. दिल्लीमध्ये ती मनी ऑर्डर करायची, पोस्ट ऑर्डर करायची, मग तिकडे ते पुस्तक घ्यायचं एक महिन्यानी, असं ते त्या काळी ते एवढे हार्डशिप होते. आता तुम्हाला सगळं ऑनलाईन पटकन मिळतं. माझी तुम्हाला अशी विनंती आहे सर्व लहान मुलांना आणि इव्हन जे तरुण कॉलेजमध्ये आहेत की एन सी आर टीची पुस्तकं वाचा आणि तुम्ही आत्तापर्यंत पाचवी ते दहावीचा जो अभ्यासक्रम तुमचा आहे, इव्हन एस एस सीचा सुद्धा, ती पुस्तकं नीट वाचा, नीट अभ्यास करा. प्रत्येक इयत्तेचं महत्त्व आहे. अगदी सहावीतला प्रश्न तुम्हाला तिथे विचारला जातो, सातवीतला प्रश्न तिथे विचारला जातो की डासांच्या आळ्या खाणाऱ्या माशाचं नाव सांगा, ते गांबुजिया किंवा गप्पी जो मासा आहे, हे असं म्हणजे इतके लहान लहान प्रश्न तुम्हाला तिथे येतात, येऊ शकतात. म्हणजे अठरा इतिहास त्याचा अठराशे सत्तावन्नपासून आजपर्यंत, कदाचित अठराशे सत्तावन्नच्या आधीचा सुद्धा प्रश्न येऊ शकतो आपल्याला. पण आपल्याला प्रिपेअर्ड असावं लागतं. मी तुम्हाला हे काय सांगतोय की बेसिक नॉलेज जे तुमचं आहे पाचवी दहावीच्या मधलं, ते तुम्ही बेसिक नॉलेज तुमचं ब्रशअप करा, चांगलं ठेवा. ती फाउंडेशन जी तुमची आहे, रोज तुम्हाला जो क्लासमध्ये शिकवलं जातं, तुमचा तुम्हाला होमवर्क दिला जातो किंवा रोज क्लासमध्ये जे लेक्चर तुम्हाला शिकवतात तुमचे टीचर्स, मॅथ्स शिकवतात, मॅथ्सचा एखादा चॅप्टर घेतला, फॉर एक्झाम्पल एल सी M घेतला, एच सी एम घेतला, मग तो तुम्ही घरी आला तिथं होमवर्क पण करा तुम्ही आणि तो जे दिले तुम्हाला ते वाचा किंवा ते रिवाईज करा एकदा. त्या दिवशी तुमच्या ते मेमरी ती तुमच्या मेमरीमध्ये फीड होते. आता तुमच्या मेमरीमध्ये फीड झालं, फीड करताना तुम्ही ते पुस्तक समोर ठेवा.
जे तुम्ही फीड केलं आता ते दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही उठाल त्यातलं फक्त दोन पॉईंट बहात्तर टक्के two point seven two percent तुमच्या डोक्यात असतं, बाकी सगळं वॉशआउट झालं असतं, हो की नाही? मग ते तुम्हाला सारखं सारखं रिवाईज करावं लागेल, सारखं रिवाईज करायचं. आणि मग तुम्ही परीक्षा जेव्हा सामोरे जाता तेव्हा तुम्ही निपुण असता. तुम्हाला तो अभ्यासक्रम तुमच्या डोळ्याखालनं लिहून लिखाणात तुमच्या हाताखालून आणि वाचनातून तुमच्या तुम्हाला तुमच्या मेमरीमध्ये तो फीड झाला असतो. आणि सारखं सारखं रिवाईज करून तुम्ही तो आत्मसात करता. एक चायनीज प्रिन्सिपल आहे, do it every day so that you can do do it on the D day. म्हणजे ते कराटे कुंफू शिकतात ना, ते रोज तो व्यायाम करतात. म्हणजे ऐन वेळेला जर का दुश्मन समोर आला तर ते इतके निपुण असतात आणि इतके ते म्हणजे त्यांच्या रोज जसं चालतोय आपण चालतोय किंवा असं पायरी उतरतोय, पायरी चढतोय, इतक्या सहजतेनं आपण जी रोजची हालचाल आपण करतो तितक्या सहजतेनं आपण ते रोज केलं, रोज प्रॅक्टिस केलं, रोज रिवाईज केला अभ्यास, तर तुम्हाला ते इतक्या सहजतेनं जमेल आणि ऐन वेळेला तुम्हाला टेन्शन येणार नाही. जेव्हा ऐन वेळेला परीक्षा अनाऊन्स होते मग आपण टेस्ट होतो, आपण अभ्यास घेतो, आपण पुस्तक उघडतो. काही मंडळी आपली इतकी म्हणजे मेहनती असतात की पहिल्यात ते पुस्तक परीक्षा आली की मगच उघडतात. तर असं करू नका. ही ॲटिट्यूड जर का तुमची असेल तर मग तुम्हाला <clears throat> या परीक्षेमध्ये यश मिळणं मुश्किल आहे. तुम्हाला कायम सातत्यानं रोज आणि रोज अभ्यास करावा लागेल आणि या वयामधूनच तुम्हाला ती सवय तुम्हाला ती तुमची ठेवावी लागेल. And you should be a perfectionist. शंभर टक्के मी कसं अचीव करेन, नव्वद टक्क्याला तर साठ टक्के मिळतील मला. चला हे हे काय एवढं काय, काही आपली मंडळी म्हणतात, आपले मित्रही म्हणतात, कशाला आत्ता उघडतोय पुस्तक, अजून त्याला दहा दिवस आहे. मग दहा दिवस झोपा काढायच्या का? दहा दिवस आहेत, तुम्ही तीस दिवस आधी आधी ते उघडलं पाहिजे, किंवा किंबहुना फ्रॉम डे वन दिवसापासून तुम्ही अभ्यास करा. आणि मेहनतीशिवाय काय, there is no other alternative. Hard work pays and there is no alternative to hard work. तुम्हाला कष्ट घ्यावेच लागतील, तुम्हाला मेहनत घ्यावीच लागेल आणि तुम्हाला ती स्पर्धा परीक्षा, मित्रांनो हे लक्षात घ्या, स्पर्धा आहे ती, जो बेस्ट आहे तो सिलेक्ट होणार आहे. तुम्ही निव्वळ ती का परीक्षा कॉलेजची किंवा एखादा कोर्स नाही आहे की आलं पा पन्नास टक्के दिले आणि पास झाला. तिथे पन्नास टक्के पण जायला पण म्हणजे अगदी म्हणजे खूप मेहनत घ्यावी लागते. ते म्हणे ना मराठीमध्ये, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, तसं आहे ते. मग तुम्ही इतकी मेहनत घ्या त्याशिवाय तुम्हाला ते यश मिळणार नाही. मग सुख तुम्हाला जर का हवे असेल तुम्हाला, आणि नंतर जेव्हा तुम्ही सिलेक्ट होऊन सर्व्हिसमध्ये येता तेव्हा तर त्याच्यापेक्षा जास्त मोठी कसोटी असते. तुम्हाला रोज नवीन प्रसंग असतो, रोज एक नवीन ऑपोनंट असतो, रोज एक नवीन सिच्युएशन असते जी तुम्हाला हँडल करायची, ज्यातनं तुम्हाला त्यातनं तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे, यशस्वी होऊन बाहेर निघायचं आहे. रोज एक कसोटी असते तुमच्या, आणि त्यासाठी तुम्हाला फक्त तुमचं फक्त आणि फक्त तुमचा अभ्यास, तुमचं ज्ञान, तुमची तयारी तुम्हाला तारून देते. Otherwise you fail. कारण तुम्ही परीक्षेमध्ये सिलेक्ट झाला, तुम्ही I A S झाला, I P S झाला, एम पी एसमधून डी वाय एस पी झाला, डेप्युटी झाला, you have तुम्हाला डिपार्टमेंटल एक्झाम्स आहेत सुरुवातीला. त्या डिपार्टमेंटचा तुम्हाला तीन अटेम्प्ट किंवा दोन अटेम्प्ट जर का तुम्ही पास नाही झाला की तुमची तुम्हाला काढलं जाऊ शकतं, हे पण आहे.
म्हणजे असं नाही की मी पोस्ट मिळवली आता सगळं आलबेल झालं, असंही नाही आहे. त्यानंतर रोज काम करताना सुद्धा तुम्हाला अनेक तुम्हाला पिटफॉल्स आहेत, अनेक तुम्हाला धोके आहेत, ज्यासाठी तुम्हाला स्वतःला तयार करून घ्यायचं आहे. कळलं का? काही वेळा तुमचा तुमचं तुमचा काही दोष नाही आहे, पण तुमच्या हाताखालच्या लोकांनी काहीतरी केला उद्योग, <laughs> तुम्हाला त्यामध्ये तिथं जावं लागतं, तुम्हाला फेस करावं लागतं, असं असतं. लिडरशिपमध्ये काय, इथं तुम्हाला लीडर ह्या परीक्षांमधून तुम्ही लीडर होता. आणि what is a main basic feature of leadership? Everything is your fault. काही झालं तरी जबाबदारी तुम्हाला द्यावी लागते. आता उद्या एस पी आहे जिल्ह्याचा, माझ्या हाताखालच्या एखाद्या कुठल्याही कॉन्स्टेबलने जरी काही चूक केली तर त्याचं उत्तर मला द्यायचं आहे, एखाद्या इन्स्पेक्टरने चूक केली तरी त्याचं उत्तर मला द्यायचं आहे. तर त्यासाठी मी तयार पाहिजे, माझा अभ्यास तयार पाहिजे. आजही मी अभ्यास करतो, म्हणजे माझ्या वरिष्ठांना ब्रिफिंग करताना मी ते ओळी असे लिहितो किंवा मेमोराईज करतो की point number one, point number two, point number three, काय मी काय सांगायचं. ते कुठनं आलं? मी अभ्यास केला स्पर्धा परीक्षांचा, मी तसा ती मांडणी माझ्या उत्तराची केली. ती आत्ताच तुम्ही करायची आहे की ती उत्तराची मांडणी तुम्ही कशी करायची, पॉईंट वाईज सिक्वेन्शियली तो ते आन्सर आलं पाहिजे. त्याच्यामध्ये काय इन्फॉर्मेटिव्ह बेसिक नॉलेज जे तुमचं आहे ते उत्तर प्रश्नांनी काय विचारलं ते तुमचं आधी येतं, the main body of the आन्सरमध्ये येतं. त्याच्यानंतर पुढे तुम्ही कन्क्लूड करता तेव्हा तुमचं सेकंड पार्ट ऑफ the आन्सरमध्ये pros and cons असतात त्याचे, मग त्याच्याबद्दलच्या चांगल्या बाबी आणि त्याच्या विरुद्ध त्याच्या विरुद्ध ज्या बाबी असतात त्या दोन्ही बाबी तुम्हाला तिथं दाखवायच्या आहेत. आणि शेवटी the end should be positive, की ह्याच्यातनं असा मार्ग निघू शकतो, ह्याच्यातनं असा मार्ग निघतो. समजते तुम्हाला? तर असं तुम्हाला हे तुमचं थिंकिंग पाहिजे.